अकोल्यातील महनमध्ये वारीवर दगडफेक. दगडफेकीत 3 ते 4 वारकरी जखमी. 5 संशयितांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर मेगा ब्लॉक. पश्चिम रेल्वेवर मेगा ब्लॉक नसल्याने दिलासा. ठाण्यात शिवबाठा मनसेत राडा. उद्धव यांच्या गाडीवर शेण फेकलं. मनसैनिक थेट उद्धव यांच्या कार्यक्रमात घुसले. सत्तेत येताच ठाण्याची वसुली, टोळी तुरुंगात. शिवसंकल्प मेळाव्यात उद्धव यांची भविष्यात. पण त्याआधी पाहूयात हेडलाईन्स. मनसे शिवबाठा संघर्ष वाढला. राज यांच्या सुरक्षेसाठी मनसैनिक जमले. पुण्यातल्या घराबाहेर कार्यकर्त्यांची गर्दी. शिवबाठा मनसे राड्याचे ठाण्यात पडसाद. तुम्ही शिवसैनिक तर आम्ही महाराष्ट्र सैनिक. संदीप देशपांडेंनी शिवबाठाला ठणकावलं. ठाण्याच्या घटनेचे कोल्हापुरात पडसाद. शिवबाठाने मनसेचे फलक फाडले. कोल्हापूर शहरात तणावपूर्ण वातावरण. उद्धव यांना औरंग्याच्या वारसदारांचं कौतुक. चंद्रशेखर बावनकुळेंचा उद्धवना टोमणा. उपकंत्राटदाराकडे बघायचं कारण नाही, सुषमा अंधारेंचा राज यांच्यावर पलटवार. पुण्यात जरांगेंची आरक्षणासाठी शांतता रॅली. जरांगेंच्या घोषणेकडे लक्ष. फडणवीसांचं ऐकून मराठ्यांच्या अंगावर येऊ नका, जरांगे यांचा नारायण राणेंना इशारा.